नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या स्टोरी चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. आपण आज अशी एक स्टोरी जाणून घेणार आहोत, हिरामंडी, जी की सर्वांनाच माहीत झाली असेल. हिरा हिरामंडीची जी नवीन सिरीज आलेली आहे, हिरामंडीचा इतिहास काय आहे. बॉलिवूडचे प्रसिद्ध दिग्दर्शक संजय लीला भन्साळी यांची ही सिरीज आहे हिरामंडी. पण हिरामंडीचा इतिहास काय आहे? जसं हिरामंडी सोशल मीडियावर जशी हिरामंडीची सिरीज आली तेव्हा सोशल मीडियावरती हिरामंडी नावाची मालिका चर्चेत झालेली आहे. पण हिरामंडीची गोष्ट आहे तरी काय, तर चला जाणून घेऊया आपण कुठलाही वेळ न दवडता. हिरामंडी पाकिस्तानामधील लाहोर येथे असणारा रेड लाईट एरिया आहे, ज्याला शाही मोहल्ला या नावानं ओळखलं जातं. फाळणीपूर्वी हिरामंडीमधील वेश्यालय हे देशाम देशभरामध्ये प्रसिद्ध होतं. त्याला मोठा राजकीय सामाजिक इतिहास असल्याचं सांगण्यात येतं. मुघलांच्या काळात अफगाणिस्तान, उझबेकिस्तानमधून हिरामंडीमध्ये मुली वेश्या व्यवसायासाठी आणल्या जात. ती एक मोठी बाजारपेठ होती. त्या काळात वेश्या व्यवसायाकडे वेगळ्या दृष्टीने पाहिलं जात होतं. मुघल काळात या व्यवसायाकडे सांस्कृतिक भूमिकेतून पाहिले गेले. राजा महाराजांचे मनोरंजन करण्यासाठी तो भाग प्रसिद्ध होता. काळानुसार हिरामंडीमध्ये बदल होत गेला आणि ब्रिटिशांनी भारतात पाय रोवल्यानंतर हिरामंडीचा चेहरा बदलला. इंग्रजांनी त्या हिरामंडीला वेश्यालय असं नाव दिलं. त्यानंतर मात्र हिरामंडीकडे पाहण्याचा अनेकांचा दृष्टिकोन बदलला. स्वातंत्र्यानंतर हिरामंडी पाहायला येणाऱ्यांसाठी सरकारनं वेगवेगळ्या प्रकारची सुविधाही दिल्या होत्या. मात्र तिथे सुधारणाऐवजी चित्र आणखी गंभीर होत गेल्याचं सांगण्यात येते. आता पहा, हिरामंडीचं नाव कसं पडलं? असं म्हटलं जातं की हिरामंडी हे नाव शीख महाराजा रणजित सिंह यांचे मंत्री हिरासिंह डोंगरा यांच्या नावावरून ठेवलं गेलं. हिरासिंह यांनीच त्या ठिकाणी धान्य बाजारपेठ वसवली होती. त्यानंतर ते ठिकाण हिरामंडी या नावानं ओळखलं गेलं. पहिल्यापेक्षा आत्ता ठिक आत्ताच्या ठिकाणचं स्वरूप बदलल्याचं दिसून आले आहे. सध्या ती बाजारपेठ अन्य बाजारपेठांसारखीच दिसून येते. मात्र रात्रीनंतर हिरामंडीचं स्वरूप हे रेड एरियामध्ये कधी बदलून जाते हे कळत नाही. तर पहा, हिरामंडीचा इतिहास काय आहे आणि हिरामंडी विषयी, हिरामंडी हे म्हणजे वेश्या व्यवसायाचंच ठिकाण होतं पाकिस्तानमध्ये. तर पहा, ही पूर्वी हिरामंडी या ठिकाणी वेश्या व्यवसाय तर चालतच आहे. सर्वांना हे हिरामंडी या वेबसिरीजतून समजूनही आले असेल हिरामंडीचा इतिहास काय आहे. पण त्या ठिकाणी त्या तीन विधी होत्या ज्यानंतर एक सामान्य मुलगी वेश्या होते. म्हणजे त्या कोणत्या विधी होत्या? पूर्वी लाहोर या ठिकाणी असलेल्या हिरामंडी या ठिकाणी कसं वातावरण होतं? हिरामंडी या वेबसिरीजमुळे देहविक्रीचा व्यवसाय करणाऱ्या महिलांचं आयुष्य तुफान चर्चेत झालं आहे. म्हणजे पुन्हा एकदा देहविक्री करणाऱ्या महिलांच्या आयुष्याला आयुष्याची चर्चा होत आहे.
तर पण त्या अशा कोणत्या विधी होत्या, तेथील महिला कसं आयुष्य जगत होत्या, लाहोर या ठिकाणच्या महिला आयुष्य कसं जगत होत्या इत्यादी बऱ्याच गोष्टी आपण जाणून घेऊयात की कोणत्या विधी पूर्ण करत आणि मग वेश्या होत. पहिली विधी असते ती म्हणजे अंगिया. मुलगी जेव्हा तरुण वयात पदार्पण करते तेव्हा अंगिया विधी संपन्न होते. तरुण वयात आल्यानंतर मुलींच्या शरीरात अनेक बदल होत असतात. जेव्हा मुलीला अंगिया घातली जाते, अंगिया म्हणजे आजकाल माहिती आहे की ब्रा, तेव्हा ब्रासाठी अंगिया या शब्दाचा वापर केला जायचा. दुसऱ्या विधीबद्दल सांगायचं झालं तर दुसऱ्या विधीमध्ये दात हिरड्यांना आयर्न आणि कॉपर सल्फेट लावून काळ्या केल्या जायच्या. त्या काळात काळे पडलेले दात शुभ मानले जायचे. आणि कोठ्यातील सर्वात ज्या वरिष्ठ महिला आहेत त्या इतर मुलींच्या विधी पार पाडायच्या. तिसरी आणि शेवटची विधी म्हणजे नथ उतराई. नथ उतराई विधी झाल्यानंतर सामान्य आयुष्य जगत असलेली मुलगी वेश्या व्यवसायाला सुरुवात करायची. नथ उतराईनंतर पहिल्यांदा मुलीवर बोली लावली जायची. यासाठी अनेक श्रीमंत व्यक्ती नथ उतराई विधीसाठी उपस्थित असायचे. जो सर्वात जास्त बोली लावेल त्या व्यक्तीसोबत मुलगी असायची, ज्यासाठी श्रीमंत व्यक्ती मोठी रक्कम मोजायची. नथ उतराई विधीच्या वेळी मुलीला नव्या नवरीप्रमाणे सजवलं जायचं. त्या रात्रीनंतर मुलगी कधीच नथ घालत नव्हती. तर अशा प्रकारे ही नथ उतराईची जी पद्धत आहे, जी तिसरी विधी आहे, ही समजून गेली असेल. ह्या ह्या ज्या विधी होत्या त्या लाहोर ठिकाणी असलेल्या जे हिरामंडीचं वातावरण कसं आहे हे आपल्याला समजून जातं. पूर्वी किती त्रास होत होता स्त्रियांना.